नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हरतालिकेची पूजा कशी करायची, पूजेचं साहित्य काय असेल, कधी आहे हरतालिका, शुभ मुहूर्त काय आहे हे देखील आपण पाहणार आहोत आणि हे व्रत कोण कोण करतात ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ह्या व्रतामध्ये कुठला मंत्र म्हटला जातो हे देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण इथे पूजा सोप्या पद्धतीने कशी करायची हे पाहणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला ही पूजा करण्यासाठी वाळू हवी असते. वाळूचं आपल्याला महादेवाची पिंड बनवायची असते आणि नंतर त्या पिंडीची आपल्याला पूजा करायची असते. पण आता आपल्याकडे वाळू नाही आहे, शहराच्या ठिकाणी नाही भेटत, त्यामुळे आपण जे आपल्याकडे महादेवाची पिंड असेल त्याची देखील आपण पूजा करू शकतो. तर इथे पाहत असाल तुम्ही, इथे मी सौभाग्याचं वाण घेतलं आहे, वस्त्रमाळ घेतला आहे, हळदी कुंकू घेतले आहे आणि सखी पार्वतीच्या मूर्त्या ज्या भेटतात मार्केटमध्ये त्या देखील घेतल्या आहेत. आणि हे जे ओटीचं साहित्य असतं ते देखील मी घेतलं आहे मार्केटमध्ये, ते पण सहज भेटून जातं तुम्हाला, एकाच ठिकाणी हे सगळं साहित्य तुम्हाला भेटून जाईल. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून आपल्याला इथे गूळ आणि खोबरं ठेवायचं आहे, हाच नैवेद्य असतो. आणि 5 प्रकारच्या आपल्याला पत्री हव्या असतात. पत्री म्हणजे पानं, फळांचे असेल किंवा फुलांचे असेल, 5 प्रकारचे तुम्ही पानं घेऊ शकता. इथे पंचामृत घेतलं आहे, 5 फळं घेतले आहेत, पान घेतलं आहे, तर पाणी देखील सोबत ठेवलेलं आहे. नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आणि इथे बघा 5 कुठल्याही प्रकारचे तुम्ही पानं घेऊ शकता, फळांचे किंवा फुलांचे. काही फुलं होते माझ्याकडं तर ते देखील मी घेतलं आहे. जागा स्वच्छ पुसून घेतली आहे, पाट घेतला आहे, त्याच्यावरती एखादा रेड कलरचा पीस असेल तो देखील तुम्ही त्याच्यावर टाकून घ्या. फुलं अगोदर टाकून घ्या, फुलं आणि अक्षता तुम्ही टाकून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सखी आणि पार्वतीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. ह्या मूर्त्या मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहेत, भेटून जातात हरतालिकेच्या वेळेस. तर पहा, तर इथे असे मी फुलं टाकून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे अक्षता वाहायची आहे. इथे आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची असते. अगोदर आपण अक्षता तिथे टाकून घेतोय आणि त्यानंतर आपण इथे सुपारी म्हणून गणपतीची पूजा इथे आपण करून घेणार आहोत. गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवून आपण गणपतीची पूजा आपण इथे करू शकतो. त्याला हळदी कुंकू लावून घ्या व्यवस्थित आणि पाया पडून घ्या. तर ह्या वर्षी हे व्रत 6 तारखेला केले जाणार आहे. याची डिटेल्स मी तुम्हाला पुढे सांगते. इथे फुलं वगैरे व्यवस्थित असे ठेवून घेते. जर तुमच्याकडे एवढे फुलं नसतील तरीही चालेल, काही हरकत नाही. जे फुलं तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील ते तुम्ही घ्या. अगदी 1-2 फुलं असतील झेंडूचे तरीही चालतात, पण आज माझ्या घरी फुलं होते म्हणून हे सगळे फुल मी घेतलेले आहेत आता. तर हे व्रत कुमारिका देखील करतात आणि विवाहित स्त्रिया देखील करतात. विवाहित स्त्रिया याच्यासाठी करतात की आपल्या पतीसाठी पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी करतात. त्याचबरोबर कुमारिका याच्यासाठी करतात की उत्तम वर मिळावा यासाठी हे उपवास करतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती, त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा करतात. तर आपल्याकडे इथे वाळू नाही म्हणून आपण इथे पिंडीची पूजा करणार आहोत. काही हरकत नाही, केली तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी इथे पूजा मांडून घेतलेली आहे.
भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी 6 सप्टेंबर रोजी हे व्रत साजरे केले जाईल. तर तुम्ही 6 सप्टेंबरला हे व्रत पकडा. बरेचसे जण हे व्रत निर्जला म्हणून करतात, अगदी पाणी देखील पित नाही. जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने निर्जला उपवास हा करू शकता हरतालिकेचा. तर पहा आता आपण इथे पिंडीला पंचामृत टाकून स्वच्छ धुवून घेऊयात आणि पुसून घेऊयात चांगल्या स्वच्छ देवाच्या कपड्याने. 3 वेळा तुम्ही हे टाकायचं, पंचामृत टाकायचं आणि पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत, जे की सगळ्यांनाच ह्या प्रकारे पूजा करायला जमेल. असं 2 ते 3 टाईम आपल्याला करायचं आहे. नंतर स्वच्छ मूर्ती पुसून घेऊयात. एक पान खाली ठेवून घ्या. कधी कधी सगळे पान ठेवले आणि त्याच्यावर तरी आपण हे ठेवले ना तरीही चालतं, काही हरकत नाही. मी तुम्ही एकच पान ठेवून घेते आणि नंतर आपण याला फूल वगैरे वाहून याची पिंडीची आपण पूजा करून घेऊयात. तर पहा अशा पद्धतीने मी इथे पूजा करत आहे. जर तुम्हाला निर्जला उपवास होत नसेल, तुमच्या काही टॅबलेट चालू असतील किंवा काही ट्रीटमेंट चालू असेल, निर्जला उपवास होत नाही, तर तुम्ही आपला हे देखील करू शकता. फ्रूट जे काही फळ वगैरे असेल ते देखील खाऊ शकता किंवा नारळ पाणी वगैरे पण घेऊ शकता. पहा बेलाचं पान देखील इथे खूप महत्त्वाचं असतं. जर बेलाचं पान तुम्हाला भेटलं तर नक्कीच घ्या. जिथे आपल्याला हे सखी पार्वतीची मूर्ती वगैरे भेटतात तिथे आपल्याला पान देखील पत्रे देखील मिळून जातात. सख्यांना इथे मी आता हळदी कुंकू लावून घेते. अगदी सखींना आपण हळदी कुंकू लावल्यानंतर स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून हरतालिकेची कथाचा जर व्हिडिओ जर हवा असेल तो आपल्या चॅनल ऑलरेडी आहे, त्याची लिंक देखील मी तुम्हाला देईल. तर पहा आता इथे मी हळदी कुंकू लावून घेतलं आहे. जे विड्याचे पान आहेत ते इथे मी ठेवून घेते आणि जे काही ओटी भरण्याचे जे वस्तू असतात, खोबरं असेल, काही ड्रायफ्रूट्स असतील ते ठेवून घेते, हळकुंड असेल, तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आणि नंतर जी आपल्याकडे 5 फळं असतील, जी काही तुमच्याकडे फळं असतील ती ठेवून घ्या. त्याला देखील हळदी कुंकू लावून घ्या. अगदी सोप्या पद्धतीने ही पूजा करतात. बरेचसे जण भरपूर काय काय करतात, पण जसं आपल्याला जमेल त्या हिशोबानुसार आपण आपली पूजा करून घ्यायची. आणि तुम्हाला जर याची उत्तर पूजा हवी असेल तर याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक देखील मी तुम्हाला देईल, ती देखील तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे आपण वस्त्रमाळ वाहून घेत आहोत.
वस्त्रमाळा आठवणीने तुम्ही त्याला हळदी कुंकू लावा आणि ज्या काही तुमच्याकडे पत्री आहेत त्या मी इथे आता ठेवून घेत आहे. तर अशा पद्धतीने पत्री तुम्ही ठेवू शकता. 5 प्रकारच्या असतील, 8 प्रकारच्या असतील तुमच्याकडे, ज्या मिळत असतील, ज्या अवेलेबल असतील त्या घ्या आता. आणि आपण पुन्हा एकदा फूल देखील ठेवून घेऊयात. तर पहा अशा पद्धतीने आपली इथे बरीचशी पूजा झालेली आहे. आणि याचा मंत्र जो आहे तो मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देते. आणि जे काही आपल्याकडे फळं आहेत ते आपण ठेवून घेऊयात. कधी कधी 5 फळं नाही भेटत, 1 असेल 2 असेल तरीही चालेल. छान पाटाभोवती अशी रांगोळी व्यवस्थित अगोदरच काढून घ्या, जेणेकरून प्रसन्न वाटतं. आणि जे सौभाग्याचं वाण आहे तिथे देखील मी एक पान ठेवलं आहे, त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू वाहायचं असतं आणि नंतर ते आपल्याला तिथे ठेवून घ्यायचं असतं. पानावरती पण तुम्ही थोडेसे तांदूळ आणि जे बदाम असतो, हळकुंड असतो ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि हा सखी पार्वतीसाठी याचा नैवेद्य दाखवतात खोबऱ्याचा आणि गुळाचा, तो देखील आपण इथे आता ठेवून घेत आहोत. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवियोग शुल्क योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवियोग सकाळी 9 वाजून 25 मिनिटांनी लागेल, जे 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर पहा इथे नंतर आपल्याला अगरबत्ती धूप लावून घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. धूप असेल तर लावा, नसेल तरी काही हरकत नाही, पण दिवा आणि अगरबत्ती आपल्याला इथे जरूर लावावी. हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी नेहमीच सकाळी लवकर उठावे, कारण की पूजेला ह्या वर्षी 2.5 तासाचा मुहूर्त आहे फक्त. हरतालिका शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 2 मिनिटापासून ते 8 वाजून 33 मिनिटापर्यंत असेल. तसेच या हरतालिकेला पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी 2 तास 31 मिनिटं असेल. हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 30 मिनिटापासून ते 5 वाजून 16 मिनिटापर्यंत असेल. आणि अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 54 मिनिटापासून दुपारी 12 वाजून 44 मिनिटापर्यंत असेल. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. याचबरोबर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला तिथे पंचामृत देखील तुम्ही साईडला ठेवू शकता तिथे.
आणि जे आपण पाणी घेतलं होतं ते देखील आपल्याला ठेवायचं आहे. घंटी वगैरे वाजून पूजा करून घ्या आणि यानंतर आपल्याला हरतालिकेची कथा ऐकायची असते आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देते. त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. पूजा करताना मनातल्या मनात ते मंत्र म्हणू शकता आणि आपल्या घरच्यांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या नवऱ्यासाठी तुम्ही दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करू शकता देवाकडे. बघा, देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचं हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत फक्त फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर तुम्ही उत्तर पूजा करून व्रत जे आहे ते सोडू शकता. बघा, मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, बरेचसे जण हे निर्जला उपवास करतात आणि काही जण फळ खाऊन उपवास करतात. तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही करू शकता. तर मैत्रिणी, आपली इथे पूजा करून झालेली आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला पाया पडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नवरा असेल किंवा अजून फॅमिली मेंबर असतील त्यांचे देखील आपल्याला पाया पडून घ्यायचे आहेत, जे मोठे आहेत त्यांच्या. तर बघा, इथे आपली सगळी पूजा करून झालेली आहे. अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने पूजा करते त्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करतात ते देखील मला नक्की कमेंटद्वारे कळवू शकता. तुम्हाला खरंच खूप मदत होईल ह्या व्हिडिओची. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, पूजा आपली आवडली असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.